नागपूर तरुणी मृत्यू प्रकरणावरून आता शेतकरी कामगार पक्ष आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. शेकापचे नेते राहुल देशमुख यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलाय. गेल्या महिन्यात तरुणीचा मृतदेह काटोलजवळील रेल्वे ट्रॅकवर सापडलेला होता. पोलिसांनी कारवाई करावी या मागण्यासाठी राहुल देशमुख कॅन्डल मार्च सुद्धा काढणार होते. मात्र कॅन्डल मार्च काढण्याआधीच राहुल देशमुख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. नागपूर तरुणी मृत्यू प्रकरणावरून आता शेतकरी कामगार पक्ष आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे, कारण शेकापचे नेते राहुल देशमुख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र, सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. खरं तर पोलिसांनी कारवाई करावी या मागणीसाठी राहुल देशमुख कॅन्डल मार्च काढणार होते, मात्र कॅन्डल मार्च काढण्याआधीच राहुल देशमुखांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं दिसतंय.
गौरी, राहुल देशमुख हे शेतकरी कामगार पक्षाचे काटोलचे नेते आहेत. त्याचबरोबर काटोल नगर परिषदेचे हे माजी नगराध्यक्ष देखील राहिलेले आहेत.
हो
गेल्या महिन्यात एका तरुणीचा मृतदेह हा रेल्वे ट्रॅकवर सापडलेला होता. त्या आत्महत्या असल्याचं पोलिसांनी नमूद केलं आणि ही केस जी आहे ती थंड बस्त्यात गेली. मात्र कुटुंबीय आणि स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की ही आत्महत्या नसून हत्या आहे आणि त्या दिशेने पोलिसांनी कारवाई करावी. पोलीस कारवाई करीत नाहीयेत, त्याविरोधात आता आज राहुल देशमुख हे मोर्चा काढणार होते. मात्र आज सध्या आपल्याला माहिती आहे निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे आणि त्यामुळे मोर्चा काढण्यास पोलिसांनी परवानगी नाकारली आणि त्याविरोधात राहुल देशमुख हे आक्रमक झाले होते आणि त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर आता तेथील जे शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि इतरही जे स्थानिक नागरिक आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याचबरोबर माजी मंत्री आणि काटोलचे स्थानिक आमदार अनिल देशमुख हे देखील आता काटोलमध्ये पोहोचलेले आहेत.
हो
त्यामुळे नक्की दिवसभरात या घटनेकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागेल की नेमकं काय घडतं, पोलीस काय कारवाई करतात आणि जी मागणी आहे राहुल देशमुख यांची ती कुठवर पूर्ण होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बरोबर हो हो नक्कीच नक्कीच त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
गौरी.
जितेंद्र, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.